नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogs मध्ये आपलं स्वागत आहे. आज बघा मला काय आलंय, खूप मोठं गिफ्ट आलंय मला अमेरिकेमधून. आणि हे बघा ॲडसन पिन आलेला आहे. आम्ही छोटंसं सेलिब्रेशन करत आहोत. आमच्या नातवाला काय वाटलं का आज बर्थडेच आहे, तर बघा हॅपी बर्थडे टू you करतोय तो.
चला.
छोटस सेलिब्रेशन आम्ही करणार आहोत. बघा. अरे वा वा वा, खूप छान सेलिब्रेशन. वा वा वा.
अभिनंदन आजी, ॲडसन पिन मिळाला.
ॲडसन सेलिब्रेशन.
कॉंग्रॅच्युलेशन्स अँड सेलिब्रेशन्स. पुढचं नाही येत.
म्हणा आमच्या आईला आहे ना तारखा.
2 मिनिटं थांबा, मी खाऊ घालते. 2 वर्ष झाली आज चॅनल सुरू करून आणि खूप मेहनतीने आणि जिद्दीने इथपर्यंत पोहोचलेले आहे, त्याबद्दल त्यांचं खूप अभिनंदन.
इथे बघा आम्ही छोटंसं सेलिब्रेशन केलेलं आहे. 2 वर्ष झाले माझ्या चॅनलला, म्हणजे मार्चमध्ये होईल माझ्या चॅनलला 2 वर्ष. आणि खूप मोठ्या कष्टाने मी ॲडसन पिनपर्यंत पोहोचले आणि इथून पुढचा प्रवास मी छानसा असा करणार आहे डॉलर छापून. तर बघा आपलं छोटंसं सेलिब्रेशन. या केक खायला तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आज माझं चॅनल मोनो पण झालं, ॲडसन पिन पण आला आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे माझं हे काम सफल झालंय. आणि इथून पुढच्या प्रवासासाठी मला चांगलं असं साथ हवी आहे मला.
साथ हवी.
Thank you.
Like, like.
तर माझ्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि माझे छोटे छोटे व्हिडिओ असतात, तर पहा सर्वांनी माझे व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय. थांबा थांबा.